उद्याच्या यशासाठी यशस्वी पाऊल हे ब्रीद वाक्य घेऊन राज्यातील तरुण तरुणी व्यावसायिकांनी व्यवसाय कसा करावा, का करावा, कशा पद्धतीने करून यशस्वी होण्यासंदर्भात रिअल बिझनेस या समूहाने शनिवार दिनांक सात जानेवारी रोजी सिन्नरच्या इच्छुकांसाठी एक सेमिनारचे आयोजन केले होते. सिन्नरच्या हॉटेल शाहू येथे संपन्न झालेल्या मार्गदर्शन शिबिरास इच्छुकांनी हजेरी लावत त्याचा लाभ घेतला. यावेळी व्यवसायातील विविध संधीबाबत यू एस ए येथील फॉरेव्हर लिव्हिंग कंपनीचे सिनियर मॅनेजर नरेंद्र प्रभाकर विस्पुते व सेवन युनिव्हर्सल स्किल प्रायव्हेट लिमिटेडच्या ओनर व तसेच आणखी तीन कंपन्या चालवणाऱ्या यशस्वी उद्योजिका निकिता देसाई यांनी मार्गदर्शन केले. रिअल बिझनेस या समूहाच्या प्रमुख तथा एच आर मॅनेजर राजश्री निंबाळकर यांच्या प्रयत्नाने सिन्नर तालुक्यातील युवा उद्योजक अथवा उद्योजिका यांना व्यवसाय का करावा, कसा करावा, त्यात यशस्वी होण्यासाठी कुठल्या संधी उपलब्ध आहेत याची माहिती व मार्गदर्शन करण्यासाठी शनिवार दिनांक सात जानेवारी रोजी मोठी संधी प्राप्त करून देण्यात आली होती. हॉटेल शाहू येथे संपन्न झालेल्या सेमिनारला इच्छुकांनी हजेरी लावत मार्गदर्शनाचा लाभ घेतला. यावेळी इच्छुकांना व्यवसायातील विविध संधीबाबत मार्गदर्शन करण्यासाठी खास यू एस ए येथील फॉरेव्हर लिव्हिंग कंपनीचे senior manager Narendra Prabhakar Vispute, seven universal skill private limited, Papillon digital dynamic, Imperial या चार कंपन्यांची ओनर यशस्वी उद्योजिका निकिता देसाई व रिअल बिझनेस समूहाच्या प्रमुख एच आर मॅनेजर राजश्री निंबाळकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संपन्न झालेल्या या सेमिनारचा सिन्नरमधील इच्छुकांनी लाभ घेतला. यावेळी रिअल बिझनेस समूहाने यापुढे अशा पद्धतीतील सेमिनार सिन्नरमध्ये करण्याचा संकल्प केला आणि यापुढेही सिन्नरकरांनी प्रतिसाद देण्याचे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार. रिअल बिझनेसमध्ये आज अ, ज्या काही गोष्टी भेटल्या त्यांनी माझ्या ज्ञानात नक्कीच फरक पडलेला आहे. कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे मी इथे एम्प्टी होऊनच बसलेलो होतो. कारण माझ्या मनामध्ये थोडी जरी मी म्हण दाखवलं की माझ्याकडे ज्ञान आहे, त्या गोष्टी आहेत, तर ते मी ज्या गोष्टी घेण्याकरता इथे आलेलो होती कधीच मला भेटू शकत नाही. आणि हे म्हणजे प्रत्येक मी मॅडमला सुरुवातीला सांगितलं की मी शिकण्याकरता, समजून घेण्याकरता आलेलो आहे. आणि नक्कीच आजच्या ह्या सेशनमध्ये माझ्या काही चुका होत्या, म्हणजे बिझनेस प्रत्येकजण त्यांच्या पद्धतीने करतो आणि म्हणजे बिझनेस वगैरे आमचा पिंड नव्हताच. माझ्या वडिलोपार्जित सुद्धा कोणी बिझनेस केलेला नव्हता, परंतु मी नोकरी सोडून बिझनेसमध्ये एंट्री केली. परंतु बिझनेस करताना कोणकोणत्या गोष्टी सांभाळून घ्यायच्या असतात, कोणत्या गोष्टी समजायच्या असतात आणि कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या असतात त्या मला माहीत नव्हत्या. आणि म्हणून मी असे जे सेशन्स असतात ते सगळे अटेंड करत असतो. आजही अटेंड केला आणि मला मॅडम सांगितलं की नुसतं बिझनेस प्र प्रोडक्शन काढून उपयोग नसतो, प्रोडक्शनसुद्धा महत्त्वाचं आहे, तेवढंच विपणन महत्त्वाचं आहे, मार्केटिंगसुद्धा महत्त्वाचे आहे. कदाचित एखाद्या व्यक्तीकडे कौशल्य असू शकतं की तो उत्पादन तयार करू शकतो, परंतु ते मार्केटमध्ये व्यवस्थित पोहोचवणं आणि त्याचं म्हणजे मी छान वस्तू तयार करतो पण ती मी विकू शकत नसेल प्रॉपरली, त्याला माझं चांगलं मोल काढता येत नसेल तर माझ्या त्या कौशल्याला अर्थ नाही आहे.
त्या तुम्हा सर्वांना मी तुमच्या व्हॉट्सअपवरती रिअल बिझनेसचं जे काही प्रोजेक्ट आहेत, आता कसं आहे की तुम्हाला ते सखोल स्टडी करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ते स्टडी कराल तेव्हाच तुमचे प्रश्न येतील खऱ्या अर्थाने, आणि आमची टीम तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी तत्पर असेलच असेल. तर मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या प्रत्येकाला व्हॉट्सअपद्वारे मी पाठवणार. फक्त माझी एकच रिक्वेस्ट आहे की ते अगदी मन लावून शांतपणे विचार करून त्याचा स्टडी करा. स्टडी कराल आणि असं नाहीये की आजचा प्रोग्राम अटेंड केला म्हणजे तुम्ही रिअल बिझनेसमध्ये आला. जरी आला नसाल तरी तुमचा, जसं मॅडमनी सांगितलं, फीडबॅक खूप गरजेचा आहे, कारण आम्ही हे लर्निंग मोडवरती आहोत. आज तुम्हाला जरी इथे डायसवर उभं राहून तुम्हाला मार्गदर्शन केलं तरी आम्ही दिवसाच्या प्रत्येक दिवशी काही ना काही तरी नवीन शिकत असतो आणि सगळ्यांकडनं अगदी आपले आता फोटोशूट करतायत त्यांच्याकडनंही बरंच शिकण्यासारखं आहे. मी बघितलं त्यांना, ते इतके टेंटेटिव्ह म्हणजे म्हणतात ते की इतके इफेक्टिव्ह लिस्नर आहेत की कोणी माईक हातात घेतला की ते लगेच एकदम अलर्ट असतात. तर ही ही जी आहे अलर्टनेस ही आता अजून माझ्याकडे नाहीये. तर म्हणतात ना, प्रत्येक व्यक्तीकडे काहीतरी गुण असतो वाखणण्याजोगा, तो त्यांच्याकडनं सुद्धा आज मी शिकले आहे. तर त्याचप्रमाणे इथे जरी व्यक्ती कमी असते तरी इथली संख्या कमी होणार नाही हे मी छातीठोकपणे सांगते.
नमस्कार, मी निकिता देसाई मुंबईहून इकडे आली आहे. रिअल बिझनेसच्या माध्यमातून आज मी इकडे शिबिर घेण्यासाठी आले होते. आज आमचा हा कार्यक्रम सिन्नर येथे आयोजित करण्यात आला होता. अर्थातच महिला एम्पॉवरमेंट हा आमचा मूळ विषय आहे. रिअल बिझनेस ह्या प्लॅटफॉर्म थ्रू महिला सक्षमीकरण या विषयावरच जास्त काम करते आहे. रादर बचत गटातल्या महिला ज्यांना बऱ्याच काही क्वालिटीमधले आम्ही व्यवसाय निर्माण करून देऊ शकतो, प्लस याच्यातनं त्यांना कन्फर्म इन्कम कसं जनरेट होऊ शकतं, या सगळ्या माध्यमातून आम्ही आज त्यांना इकडे मार्गदर्शन केलं. इथे आज जवळजवळ एक वीस एक महिला होत्या ज्यांनी आज ह्या मार्गदर्शनाचा फायदा घेतला. परंतु मला सिन्नरसारख्या शहरातनं अपेक्षा आहे की इथे कमीत कमी आम्हाला शंभर ते हजार महिला एकाच वेळेला याव्या ज्यांनी ह्या प्लॅटफॉर्मचा फायदा घ्यावा, कारण आम्ही आज आमचं जे नॉलेज आहे ते रिअल बिझनेसच्या माध्यमातनं तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. आणि रिअल रिअल बिझनेसचा उद्देशच तो आहे की महिलांनी महिलांनाच सक्षम करावं, जेणेकरून येणारी पिढी, भावी पिढी ही नक्कीच उद्योजकतेकडे झुकलेली असेल आणि महिला ह्या हंड्रेड पर्सेंट याच्यासाठी सहभाग देऊ शकतात आणि त्या हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देऊ शकतात याची मला फार फार खात्री आहे. सो मी पुढचा कार्यक्रम लवकरच नाशिक, सिन्नर येथे घडवणार आहे. तर या कार्यक्रमासाठी महिलांनी अवश्य भेट द्यावी. आम्ही त्यांच्यासाठीच इकडे मार्गदर्शनाचे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. तर तुम्हाला पुढच्या मीटिंगसाठी नक्कीच शुभेच्छा. धन्यवाद.
गुड इव्हनिंग मित्रांनो, माझं नाव नरेंद्र विस्पुते. रिअल बिझनेसच्या या छोट्याशा सेमिनारमध्ये आज मी इथं हजेरी लावली होती. एक प्रमुख पाहुणे म्हणून मला यांनी आज जो आदर सत्कार दिला त्याबद्दल या टीमचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज एक नवीन गोष्टी, एक नवीन संकल्पना एक मला इथं जाणून घेतल्या आली आणि खूप काही मला स्वतःला याच्यामध्ये शिकायला भेटलं की आपण समाजासाठी, इतर घटकासाठी काय करू शकतो. रिअल बिझनेस ही एक संकल्पना या प्रकारे आहे की अत्यंत अल्प भांडवलामध्ये तुम्ही मोठा नका नफा याच्यामध्ये घेऊ शकताय. योग्य तो प्लॅटफॉर्म तुम्हाला भेटतो, योग्य तो नेतृत्व गुण तुमच्यामध्ये बाहेर काढून हे जगाला सिद्ध करण्याचा हा एक व्यवस्थित आणि खूप सुंदर प्रामाणिक कष्टाळू असा एक प्रामाणिक प्लॅटफॉर्म इथं मला दिसलेला आहे. आणि मी इथं आलो होतो पाहुणे मिळून, पण मला असं वाटतं की मी एक फॅमिलीचा आता सदस्य व्हायला पाहिजे, कारण they are good people. मला खूप यांचं संस्कार, यांचे जे यांचे जे सिस्टीम आहे या सिस्टीमने मी खूप प्रभावित झालेलो आहे. आणि आपण अशा सिस्टीमसोबत जोडून एक जे महिला वर्ग असेल की ते एक कुठंतरी हरवलेल्या होत्या, भरकटलेल्या होत्या, त्यांना या प्लॅटफॉर्ममध्ये आणू शकतो. असे पुरुष वर्ग पण आहे की त्यांना कुठं एक्स्ट्रा इन्कमसाठी ते प्रामाणिक प्रयत्न करत असतील तर ते जरूर त्यांनी या प्लॅटफॉर्मबद्दल माहिती घेऊन याच्यामध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे एक स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याचं हे एक फार मोठं क्षेत्र आहे. याचा सगळ्यांनी पॉझिटिव्ह विचार करायला काही हरकत नाही. मी ठरवलेलं आहे की मी या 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 फॅमिलीचा आता एक पार्ट बनणार आहे.